आपलं स्वागत आहे Satark24tas24Batmyaमध्ये. आजची बातमी उस्मानाबाद धाराशिव शहरातील उस्मानाबाद धाराशिव शहरातील प्रमुख मुद्दा. यामध्ये आज जो प्रमुख मुद्दा आहे तो उस्मानाबाद धाराशिव शहरातील कचरा डेपोचा प्रमुख मुद्दा आहे. आपल्याला सुद्धा माहीत आहे की या कचरा डेपोचा किती त्रास होत आहे. या कचरा डेपोला वेळोवेळी जाळण्यात येत आहे. कोण जाळत आहे, प्रशासन जाळत आहे हे अद्याप अस्पष्ट आहे, परंतु याच्यामधून जो धूर निघतोय यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झालेला आहे. प्रशासनाला याची वेळोवेळी दखल देण्यात आलेली आहे, निवेदन देण्यात आले आहे, तरीसुद्धा प्रशासन याची दखल घेण्याच्या तयारीत दिसत नाही आहे किंवा हा कचरा डेपो स्थलांतरित करण्याच्या मार्गावर दिसत नाही आहे. यासाठी शेवटी नागरिक आक्रमक होऊन दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले आहेत नागरिकांकडून, ज्यामध्ये असे नमूद करण्यात आले आहे की शहरातील जो कचरा डेपो आहे त्याची सतत धूर निघत आहे. या सतत धूर निघत असलेल्या कारणाने तेथील सर्व नागरिकांस, लहान मुलांना, वृद्धांना खोकला, श्वास घेण्यास त्रास होत असून धुरांच्या वासाने श्वास घेण्यासाठी नागरिकांना त्रास होत आहे. तसेच अनेक प्रकारच्या धुरामुळे आजार होतात. या सततच्या धुरामुळे नागरिक त्रस्त झालेले असून कचरा कुंडीच्या आसपासच्या भागामध्ये जसे की उमर मोल्ला आहे, खाजानगर आहे, गणेश नगर आहे, झुरी गल्ली, दर्गा रोड, तालीम गल्ली, बस डेपो, तसेच तुळजापूर नाका, अण्णाभाऊ साठे चौक, आयुर्वेदिक महाविद्यालय, तसेच अहिल्याबाई होळकर चौक व इतर आजूबाजूचे जे कॉलनी गल्ली आहेत त्यांच्या नागरिक त्या नागरिकांना भरपूर त्रास होतो आहे या धुरामुळे. प्रशासनाची दखल घेताना दिसत नाही आहे. त्यासाठी दिनांक दहा फेब्रुवारी रोजी नागरिकांकडून रास्ता रोकोचा आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे, जो की उद्या दिनांक दहा फेब्रुवारी सोमवार रोजी हा रास्ता रोको आंदोलन धारासूर मर्दिनी कमान देशपांडे स्टँडजवळ करण्यात येणार आहे. जो की हा धारा रास्ता रोको आंदोलन फक्त आणि फक्त हा कचरा डेपो स्थलांतरित करण्यात यावा या मागणीसाठी करण्यात येणार आहे. तर आपण या रास्ता रोकोमुळे कचरा डेपो स्थलांतरित होतो का, प्रशासन आता तरी दखल घेतो का हे पाहण्यासारखे असेल. कारण वेळोवेळी दखल प्रशासनाला निवेदन देऊन प्रशासनाने याची कोणतीही दखल घेतलेली नाही आहे का? जाणून बुजून हा प्रश्न कित्येक वर्षापासून प्रलंबित का ठेवलेला आहे हे पण आम्ही आपल्याला नक्कीच दाखवू. आणि या रास्ता रोको आंदोलनामुळे नक्कीच कचरा डेपो स्थलांतरित होतो का, या धुराचा त्रास नागरिकांना होणार नाही याची प्रशासन काळजी घेतो का, हे आम्ही आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचवू. तोपर्यंत पाहत राहा आमच्या चॅनलला व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व या बातमीला शेअर करण्यास विसरू नका. Satark24tas24Batmya bureau, मी altafshaikh, Osmanabad, Dharashiv.